दिनांक 15 तारखेला एक फिर्याद आम्हाला प्राप्त झाली होती. त्याच्यामध्ये श्री विठ्ठल सखाराम कोळेकर, वय वर्ष 70, यांच्या अपहरणासंदर्भातली ती फिर्याद होती. त्या फिर्यादीमध्ये आम्ही अधिकचा तपास केला असता असं निदर्शनास आलं आहे की त्यांचा किडनॅपिंग करून खून करण्यात आला आहे. त्यामध्ये आमच्या टीमने जो त्यांच्यासोबत एक आरोपी होता रोहित किसन भामे, याला 15 तारखेला अटक केली आणि त्याच्याकडे इंट्रोगेशन नंतर पुढचा तपास केला असता त्याच्यामध्ये अजून दोन आरोपींची नावं निष्पन्न झाली. त्यामध्ये शुभम पोपट सोनवणे आणि मिलिंद देवीदास थोरात ह्या आरोपींचा पाठलाग करून यांना इथनं नाशिक, नाशिकवरनं ते पुढे निसटून गेले आणि शेवटी यांना जबलपूर येथे मध्य प्रदेशच्या GRP म्हणजे जी रेल्वे पोलीस आहे त्यांच्या मदतीने आम्ही अटक करू शकलो. आज दुपारीच, काल त्यांचा ट्रान्झिट रिमांड जबलपूर येथून घेऊन आज दुपारीच ते इथे आलेले आहेत. त्यांच्याकडे अधिकचा तपास हा सुरू आहे.